News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अहमदनगर शहरातील उड्डाणपुलावर पुन्हा एक अपघात झाल्याची माहिती न्यूज 24 घडामोडीच्या हाती आली असून मिळालेल्या माहितीनुसार सिमेंट ब्लॉक घेऊन पुण्याकडे जाणारा एम एच चौदा ई एम एक्क्याण्णव नव्याण्णव हा ट्रक उड्डाणपुलाच्या कठाड्यावर पलटी होता होता वाचलाय. दरम्यान या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसून घटनास्थळी पोलीस दाखल झाले आहेत. तर रात्री साडेनऊ वाजण्याच्या दरम्यान ही घटना घडल्याची माहिती समोर आली असून ट्रक पलटी झाल्यानंतर हे सर्व सिमेंट ब्लॉक खाली कोसळले. मात्र सुदैवाने खालून कुठलेही वाहन चालक किंवा पादचारी जात नसल्याने मोठी जीवितहानी टळली. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, अहमदनगर.
आणि आता या मोठ्या बातमीसह वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.